तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला समजलेच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती होणार आहे. तर बघू शकता, हा माझ्या दुसऱ्या चॅनलचा आलेला हा गुगल adsense pin आहे. तुम्ही जर यूट्यूबवरती काम करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच येथे शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक पण करा. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो बघू शकता, हा अशा प्रकारे गुगल ॲडसेन्सकडून आलेला पिन. तर अशा प्रकारे हा पिन असतो. तर बघू शकता येथे गुगल adsense लिहिलेलं असतं आणि इकडून पाठीमागून येथे आपला पत्ता दिलेला असतो. तर आपण जो पत्ता गुगल ॲडसेन्सवरती टाकलेला आहे तो पत्ता येथे दिलेला असतो आणि त्याच पत्त्यावरती आपल्याला हा गुगल adsense pin पाठवला जातो मित्रांनो. तर मित्रांनो ऑलरेडी मी हा पिन ओपन केलेला आहे. आहे हा पिन कसा असतो ते. तर मित्रांनो हा पिन असतो सहा डिजिटचा. तर आता तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हा आतमध्ये पिन असतो. तर इकडच्या बाजूने असा एकदम काळसर असा आपला पिन दिसू नये म्हणून त्यासाठी हा काळसर रंग इकडून दिलेला असतो आणि इकडे असतो आपला पिन, सहा डिजिटचा पिन असतो मित्रांनो. तर बघू शकता सहा डिजिटचा हा पिन असतो. तर हा पिन आपल्याला गुगल ॲडसेन्सवरती टाकावा लागतो. आपलं गुगल adsense open करून त्यामध्ये आपल्याला हा पिन भरावा लागतो, तेव्हाच आपला ॲड्रेस व्हेरिफिकेशन होतं. म्हणजे आपण गुगल ॲडसेन्सवरती जो पत्ता टाकलेला आहे तो बरोबर आहे की नाही त्यासाठी मित्रांनो हा पिन आपल्या पत्त्यावरती पाठवला जातो. आणि हा पिन आल्यानंतर आपल्या गुगल ॲडसेन्सवरती हा सहा डिजिटचा पिन आपल्याला टाकावा लागतो. त्यानंतर मग आपला गुगल adsense pin verify होतो. तर मित्रांनो हा पिन येण्यासाठी आपल्याला कमीत कमी एक महिन्यांचा कालावधी लागतो. तर मित्रांनो माझा हा पिन एका महिन्यामध्ये पोहोचलेला आहे. तर मित्रांनो हा पिन कसा येतो आणि कधी येतो याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगण्याचा येथे प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो तुम्हाला जर हा गुगल adsense pin मागवायचा असेल तर तुम्हाला यूट्यूबवरती एक यूट्यूब चॅनल हा बनवावा लागतो आणि यूट्यूब चॅनल बनवल्यानंतर त्यावरती आपले व्हिडिओ टाकावा लागतात. आपण जर दुसऱ्याचे व्हिडिओ कॉपी करून आपल्या चॅनलवरती टाकले तर आपला चॅनल हा मोनोटाईज केला जात नाही, तर तो रिजेक्ट किंवा रियूज कंटेंटमध्ये आपला चॅनल हा टाकला जातो. तर मित्रांनो आपण दुसऱ्याचे व्हिडिओ न टाकता आपण फक्त आपलेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकायचे आहेत, तेव्हाच आपला चॅनल हा मोनोटाईज केला जातो आणि त्यानंतरच आपल्याला हा पिन पाठवला जातो. तर मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत राहायचा आहे आणि व्हिडिओ टाकत राहिल्यावर आपले सबस्क्रायबर पण वाढत जातात. तर मित्रांनो, असाच आपला चॅनल मोठा मोठा होत जातो आणि आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ झाल्यानंतर आपले सबस्क्रायबर पण पूर्ण होतात. मित्रांनो, चॅनल मोनोटाईज करण्यासाठी आपल्याला एक हजार सबस्क्रायबर हे आपल्या चॅनलवरती कंप्लीट करावे लागतात आणि चार हजार तास, तर मित्रांनो चार हजार तास हे आपल्या चॅनलवरती कंप्लीट करावा लागतात, तेव्हा आपला चॅनल हा मोनोटाईज करण्यासाठी यूट्यूब टीमकडे आपल्याला पाठवावा लागतो. तर मित्रांनो, आपण यूट्यूबकडे आपला चॅनल पाठवल्यानंतर यूट्यूब टीम आपला चॅनल हे चांगले व्यवस्थितपणे अशी चेक करते आणि चेक केल्यानंतर त्यांना जर काही चूक नाही आढळली तर आपला चॅनल हा मोनोटाईज केला जातो आणि जर काही चूक आढळलीच तर आपला चॅनल हा मोनोटाईज होत नाही. आणि आपला चॅनल जेव्हा मोनोटाईज होतो तेव्हा आपल्याला एक ईमेल पण केला जातो आणि या ईमेलमध्ये आपल्याला कळवले जाते की तुमचा चॅनल हा मोनोटाईज झालेला आहे. आणि मग मित्रांनो, आपला चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर आपल्या व्हिडिओ आपण जे अपलोड केलेले आहेत त्या व्हिडिओवरती जाहिरात यायला सुरुवात होते आणि मग जाहिराती आल्यावर आपल्याला आपल्या गुगल ॲडसन्सवरती डॉलर जमा व्हायला सुरुवात होते, म्हणजेच आपल्या चॅ गुगल ॲडसन्सवरती पैसे जमा व्हायला सुरुवात होतात. तर मित्रांनो, आपल्या गुगल ॲडसन्सवरती जेव्हा दहा डॉलर कंप्लीट होतील गुगल adsense pin हा दिला जातो. मित्रांनो मित्रांनो आपण गुगल adsense बनवता वेळी आपल्याला पत्ता टाकावा लागतो, तर आपण जेथे राहतो तेथेच हा सविस्तर पत्ता टाकायचा आहे, कारण त्याच पत्त्यावरती आपल्याला हा गुगल adsense pin पाठवला जातो. तर मित्रांनो, हा गुगल adsense pin आपल्याला पोस्टामार्फत पाठवला जातो आपल्या पत्त्यावरती, तेव्हा आपण पत्ता हा बरोबरच टाकायचा आहे. हा गुगल adsense जर आपल्या पत्त्यावरती मागवायचा असेल तर आपण पत्ता हा बरोबरच टाकायचा आहे गुगल ॲडसन्सवरती. मित्रांनो, आपण गुगल adsense बनवता वेळी जो पत्ता टाकतो तो पत्ता बरोबर आहे की नाही तो verify करण्यासाठी हा गुगल adsense pin आपल्या पत्त्यावरती पाठवतो. आणि आपण या गुगल ॲडसन्समध्ये सहा अंकी डिजिट कोड असतो, तो आपण त्या ॲडसन्सवरती टाकला की आपला पत्ता हा verify होतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा असा गुगल adsense pin आलेला आहे का? आलेला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असल्यास नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.